गुड मॉर्निंग, कसे आज मजेत ना? असायला जावं. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण एक नवीन चॅनल सुरू करतोय, म्हणून मी आज म्हणजे तुमच्या भेटीला आलेलो आहे. आणि त्या चॅनलचं नाव आहे प्रश्न हेच उत्तर आहे. म्हणजे सामाजिक बांधिलकी घेऊन समाजामध्ये घडणाऱ्या घटना किंवा इतर प्रश्न, कुठल्याही प्रकारचे प्रश्न असू द्या, फक्त म्हणजे सामाजिक प्रश्न असावेत किंवा वैयक्तिक असले तरी चालते, परंतु वेगळ्या प्रकारचे नसावे किंवा जे सर्वांना समजतील, सर्वांना आपण यूट्यूबच्या माध्यमातून दाखवू शकतो. त्याचा ब्लॉग तयार करणार आपण. तुमच्या ज्या कमेंट येतील मला, त्या कमेंटवर आधारित काही म्हणजे काही व्हिडिओ पण आपण शेअर करणार आहोत यूट्यूबवर. त्यामुळं कमेंट नक्कीच करायला विसरू नका. आणि आज त्या चॅनलचं नाव जे तुम्हाला सांगितलं मी ते परत एकदा सांगतोय, प्रश्न हेच उत्तर आहे. सामाजिक बांधिलकी, सार्वजनिक बांधिलकी, सर्व प्रकारच्या प्रश्नाच्या समस्या, त्याचं निराकरण कसं करायचं, काय करायचं, हे तुमच्याच सल्ल्याने. मी माझं डायरेक्शन तुम्हाला करणार नाही, मी कधीच मी लादणार पण नाही. तुम्ही जे काय बोलणार आहात, तुमच्या ज्या कमेंट येणार आहेत त्या कमेंटवर ते आधारित त्याचं सोल्युशन असणार आहे. त्याचं भले आपण सगळ्या गोष्टीचा उहापोह करू, चर्चा करू. आणि कधी कधी तुमच्या मागणीचं जर जास्त मागणी वाढली तर आपण ऑनलाईन सेशनसुद्धा घेणार आहोत. यूट्यूबचं घेऊ, झूम कॉलचं पण घेऊ शकतो, यूट्यूबचं पण घेऊ शकतो. परंतु हा जो व्हिडिओ आहे हा तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता तुम्ही तर सगळे नवीनच असणार आहे, कारण नवीन चॅनल मी आता आज सुरू करतो आहे, म्हणजे आता तर सगळे नवीन आहे, त्यामुळे सबस्क्राईबसुद्धा करा आणि कमेंट लय महत्त्वाचे आहेत, कारण तुम्हाला काय अपेक्षित आहे, कोणत्या प्रकारचे व्हिडिओ अपेक्षित आहेत हे तुम्ही सांगणं लय महत्त्वाचं आहे. कारण ते सांगितलं तरच मला समजणार आहे. काही समस्या आहे जसे हुंडाबळी वगैरे वगैरे असे, म्हणजे एक तुम्हाला एक टॉपिक सांगितलं का बाबा नवरा नवरीचं हुंड्यावरून काय होतं किंवा काय. आता ते एक मी याच्यानंतर एक व्हिडिओ तुम्हाला तो टाकणार आहे मी, पण तो आज नाही टाकणार. दर आठवड्याला आपण एक सार्वजनिक म्हणजे ऑनलाईन कार्यक्रम पण घेऊ शकतो. तुमच्या मागणीवर सगळ्या काही गोष्टी अवलंबून आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगायचं विसरून गेलो आहे, आपल्या ह्या चॅनलवरती म्हणजे जे सांगायचं विसरून गेलो ते सांगतो मी तुम्हाला का बा आपल्या चॅनलवरती सामाजिक भावना किंवा कुठल्याही धार्मिक भावना किंवा वैयक्तिक अशा टीका करणार नाहीत आपण, कारण सर्वसमावेशक असं आपलं चॅनल करायचं आहे आपल्याला. आणि समस्येला गृहीत धरून त्याच्यावर उपाय काय करता येते किंवा काय समाजाची काय बांधिलकी आपली, आपण जन्माला आलो परंतु समाजाचं काही ऋण आहे का नाही आहे, या सर्व समस्येचा आपण यूट्यूबच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. मी सर्व समावेशकच आहे असं काही नाही, तुमचेसुद्धा सल्ले मला गरज आहे, त्या सल्ल्याचीसुद्धा त्या सल्ल्याच्या आधारित आपण पुढचे विषय काय जे घ्यायचे ते आपण घेत चालू. आणि दर आठवड्याला साधारणतः 1 ते 2 व्हिडिओ फक्त आपण यूट्यूबवर टाकण्याचा प्रयत्न करू. आणि तुमची जर मागणी जास्त असेल किंवा काही कमेंट जादा असतील का बा हे समस्येवर काय, त्या समस्येवर काय, तर मग ते आपण बघूया पुढं पण. पण आज आजच्या गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर आपण हे चॅनल सुरू करतोय, त्यामुळं नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. Okay, thank you. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.